तो चलिए शुरू करते हैं।
गुड मॉर्निंग मित्रांनो, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्ही मागचा ब्लॉग बघितलाच असेल की पूर्ण आमच्या जनरेटरची वाट लागली आहे. आणि आता ऑलमोस्ट फक्त एकच जनरेटर आहे, तो कंटिन्युअली 3 दिवस कंटिन्युअली रनिंग करत आहे. तर काय होईल काय माहिती नाही. तर आज मेकॅनिकल येणार आहे आणि मेकॅनिकल आल्यानंतर तो जनरेटर पूर्ण खोला लागेल. तर बघूया काय होते, कारण भरपूर गरमीसुद्धा इराणमध्ये आणि प्लस इंजिन रूममध्ये काम करायचं आहे. वरून पूर्ण दुपारी आणि दुपारी पूर्ण म्हणजे पूर्ण गरमी असते इंजिन रूममध्ये. तर आमची काय हालत होणार आणि काय नाही ते तुम्हाला ब्लॉगमध्ये समजेलच. तर तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. मित्रांनो, तर काल जो प्रॉब्लेम झालेला जनरेटरचा, तर आम्ही पूर्ण जनरेटर खोलून बाजूला ठेवला आहे. ॲक्च्युली मला व्हिडिओ शूट करता नाही आले, कारण आम्ही दोघंच असल्या कारणाने मला चान्सच नाही भेटत होता व्हिडिओ शूट करायला. तर नॉर्मली आता आम्ही पिस्टन वगैरे बाजूला ठेवल्यात. आता नॉर्मली काय नाही, क्लिनिंग वगैरे करतोय. अरे सर्व साफ करायचं, दोघंच आहेत आम्ही. पूर्ण हालत खराब झाली दुपारी मित्र, गरमीसुद्धा होती आणि या गरमीमध्ये इंजिन रूममध्ये.
तर आता मी पूर्ण स्पॅनर वगैरे क्लिअर केल्यात. आता व्यवस्थित पहिला सेटअप करतोय, नंतर मग पूर्ण हे क्लीन करून टाकतोय, कारण पूर्ण ऑइल झाल्या कारणाने पूर्ण हालत खराब होईल, नाही तर चालून चालून. म्हणून पहिला हे क्लिअर करतोय, पहिले हे क्लिअर करतोय, नंतर हे सर्व ऑइल वगैरे क्लिअर करतोय.
नमस्कार मित्रांनो, आपलं सर्व क्लिअर करून झालेलं आहे आणि आता आपण बसलो. भरपूर हालत खराब झाली. पूर्ण क्लीन ऑइल होतं, ऑइल पहिला कपड्याने पुसल्यानंतर सर्फने वॉश केला. झाला, आता बसतोय. वॉश वगैरे वॉश संपायला तर टाईम आहे, पण आता सध्या बसतोय. इंजिन वॉश चालू आहे म्हणून. चला, बाय बाय. पूर्ण हालत खराब आहे गरमीमुळे. पूर्ण जनरेटर आता पूर्ण फिट करायला आलाय, सर्व रिपेअर करून आलाय सामान आमचं. हे सर्व पार्ट इथे पडलेले आहेत जनरेटरचे. आता पहिले हे चालू केलं आहे आम्ही जनरेटर फिट करण्यासाठी.
चला, आता हळूहळू करून पिस्टन वगैरे लावत चालल्यात. पिस्टन लावायला सुरुवात केलेली आहे आता मित्रांनो. ॲक्च्युली एक पिस्टन लावून झालं, पण चीफ इंजिनियर असल्या कारणाने मला शूट करायला नाही मिळालं. पण चीफ इंजिनियर बाहेर गेल्या कारणाने मी आता परत शूट करायला चालू करतोय. अब भी ठीक करके देता. हा पूर्ण जनरेटर एक पिस्टन लावून झालेला आहे, आता दुसरा घेतलाय लावायला. ॲक्च्युली मला शूट करायला जमलं नाही चीफ इंजिनियर असल्या कारणाने आणि आम्ही तिघं जण असल्या कारणाने. तर आता मी पिस्टन आणि हेड लावून झालेला आहे. आता पुन्हा उद्या येणार आहे मेकॅनिकल, बघूया काय होतं ते आता, कारण पूर्ण 12 वाजेपासून काम करत आहोत. पूर्ण इंजिन रूम सुद्धा ऑइल ऑइल झालेलं आहे. आणि आपला भाऊ आलाय, तो आता आलाय वॉचवरती, तो स्पॅनर वगैरे आता जागेवरती लावत आहे. आणि इंजिन सुद्धा चालू असल्या कारणाने आवाज सुद्धा येत नाहीये.
तर मित्रांनो, ॲक्च्युली मला शूट करायला नाही जमत आहे, पण आमचा जनरेटर प्रॉपरपणे फिट करून झालेला आहे पूर्णपणे. आता फक्त चालू चालू नाही अजून, परत थोडं नॉर्मली फिटिंग बाकी आहे. ती फिटिंग झाल्यानंतर मग चालू. तर बघूया कधीपर्यंत चालू होतो ते. आजपर्यंत होईलच संध्याकाळपर्यंत. तर मी तुम्हाला दाखवेलच चालू झाल्यानंतर. फायनली चालू झालेला आहे, परत बंद झाला. फायनली झालेला आहे. भाऊने आमचा ओके बोललेला आहे. हा, ओके बोललेला आहे. फिट वगैरे करून झालेला आहे. आता थोडं क्लिनिंग वगैरे करूया. तर फायनली आपला जनरेटर रेडी झालेला आहे मित्रांनो, पूर्ण झालाय, फक्त थोडीशी मिस्टेक राहिली. काय होतं की हा जो पाईप आहे, तर लास्ट जो हेड होता त्याचा इकडे हे होता, होल होता पाणी जाण्यासाठी, तर तो आता इथे आलाय मध्ये, त्याच्यामुळे आता थोड्यासाठी राहिलाय. तर आता तो पुन्हा गेलाय वेल्डिंग करण्यासाठी, इकडनं पाईप वेल्डिंग करून इथे लावेल. तर बघू, तो येईपर्यंत आपण वाट बघू. तर तो मी तुम्हाला पहिलावाला हेड दाखवतो. बघा, हा जो हा होल दिसतोय तो त्या हेडला पुढे आहे, त्याच्यामुळे थोडा प्रॉब्लेम झालाय. तर काही नाही, होणार आपला फायनल. आणि पूर्ण इंजिन रूम सुद्धा क्लीन करून झालेला आहे. आता काही नाही, आराम करतोय, बसतोय. चला, बाय बाय. नमस्कार मित्रांनो, तर जो आपला जनरेटरचा प्रॉब्लेम चालू होता तो आम्ही पूर्ण रिपेअर करून आता पुन्हा फिट केला आहे. आता तो स्टार्ट सुद्धा झालेला आहे. फक्त एक थोडासा प्रॉब्लेम होता, तो वेल्डिंग करण्यासाठी, फक्त पाईप वेल्डिंग करण्यासाठी बाहेर गेलाय. तो आल्यानंतर मग प्रॉपर जनरेटर जसा चालतो तसाच प्रॉपरली चालत राहील. तर चला, मी आता ब्लॉग इथे सेंड करतोय आणि आम्ही उद्या, मला वाटतं उद्या किंवा आज आम्ही जातोय पोर्टला, रजाई पोर्टला. तर तुम्ही नेक्स्ट ब्लॉग नक्कीच बघा आणि हा ब्लॉग सुद्धा आवडला तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. चला, बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.